शरद पवारांनी मराठा समाजाचे आजवर वाटोळे केलेले आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आणि शरद पवारांचं काम अजून सोपं करून टाकलेलं आहे. शरद पवार हे बुजुर्ग कसे आहेत, दिग्गज कसे आहेत, जाणता राजा कसे आहेत, मराठा स्ट्रॉंग मॅन कसे आहेत वगैरे वगैरे, त्यांना जेवढी बिरुदावली लावली जाते तर ती कशी सार्थ आहे हे दाखवण्यासाठी आता त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. ते कसं हे आपण या व्हिडिओमध्ये अतिशय थोडक्यामध्ये समजावून घेणार आहोत. छगन भुजबळ यांनी महायुतीच्या सांगण्यावरून छग शरद पवारांवर अशी टीका केली baramati मध्ये जाऊन की तुम्ही हे उद्योग थांबवा, महाराष्ट्रामध्ये आग लावण्याचे, असं शरद पवारांवर टीका केली होती, कारण ते सर्व पक्षीय बैठकीला उपस्थित राहिले नव्हते. त्याच्यानंतर त्यांची मनधरणी केली, ते आजारी असताना भेटले, तिथं तासन तास थांबले आणि मग शरद पवारांनी त्यांना सांगितले की होय मी मुख्यमंत्र्यांना भेटतो आणि आता त्यांनी जो मार्ग सांगितलेला आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी एकत्रित बैठक घ्यावी, ज्यामध्ये जरांगे पाटील आणि छगन भुजबळ, हाके, वाघमारे या सगळ्यांना बोलवावं आणि बैठक घ्यावी. आता हा जो मार्ग त्यांनी सुचवलेला आहे तो त्यांनीच कसा पूर्ण करायचा आहे त्यांनी बघावं, परंतु त्यांनी मराठा समाजाचं वाटोळ केलेलं आहे आणि त्याच्यावरती आता हे सगळे नाटकं आहेत ते दिशाभूल करणारे आहेत असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि याचं खरं तर श्रेय शरद पवार आता महायुतीच्या नेत्यांना द्यायला मोकळे झालेले आहेत, कारण की त्यांची सुटका झालेली आहे की मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन पेटलेलं आहे ते वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. त्यांची मागणी चुकीची जरी असली तरी ते आंदोलन मोठं करण्यामध्ये शरद पवारांचा हात आहे असा जो आरोप महायुतीकडून केला जात होता, आता त्याला कुठंतरी पूर्णविराम देण्यास दिला गेलेला आहे असं शरद पवार आता समजणार. आणि इतकंच नाही तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यासह सगळ्यांनाच त्यांनी जी काही नवीन प्रस्ताव मांडलेला आहे ती सूचना करून गारद केलेला आहे आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता शरद पवार म्हटलं की राजकारण आणि राजकारण म्हटलं की शरद पवार, दुसरा कोणीही अंगाला तेल लावलेला पैलवान महाराष्ट्रामध्ये नाही. मग ज्या वेळेला एक्केचाळीस आमदार घेऊन अजितदादा पवार राष्ट्रवादी त्यांनी पळून नेली, हायजॅक केली, त्यावेळेला आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण, तर मीच शरद पवार असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग ते जसं मग आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला तो गोळीबार लाठीमार झाला, शरद पवार भेटायला गेले, मग मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना खुर्चीवर बसून तुम्ही तुमचं भाषण करा असं म्हटलं, त्यावेळेला ते म्हटले की नाही, माझ्या हातात माईक द्या, मी उभा राहून बोलतो. मग जरांगे पाटील यांनी प्रशस्तीपत्र काय दिलं की काय ही ऊर्जा. आता त्या ऊर्जेने एक प्रस्ताव जो मांडलेला आहे तो प्रस्ताव मात्र मनोज जरांगे पाटील यांना मान्य नाही. काय मांडलेला आहे प्रस्ताव की पन्नास टक्क्याची मर्यादा ही वाढवली पाहिजे आणि ते करण्यासाठी आता केंद्राला त्यांनी साकडं घातलेलं आहे, केंद्राने तसं ठरवावं. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घ्यावी, सर्वपक्षीय बैठक घ्यावी, मग आम्ही त्या बैठकीला येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काय आहे की महाराष्ट्रामध्ये काहीही झालं तरी ती म्हणजे अगदी किल्लारीचा भूकंप झाला तो तो शरद पवारांमुळे झाला, किंवा मुंगीने हत्ती मारला किंवा हत्तीने मुंगी मारली तर ती शरद पवारांमुळे झालं असं बोलण्याची एक प्रथा आहे. असं समजून ती टीका टोलावून लावण्याची कला शरद पवारांमध्ये आहे. आतापर्यंत त्यांच्या त्यांच्यावर त्यांच्या साठ सहा दशकांच्या राजकारणामध्ये किती प्रकारचे आरोप झाले. भूखंड घोटाळा त्याचा आरोप झाला, बॉम्ब स्फोट त्यांनी घडवून आणला त्याचा आरोप झाला, अनेक आरोप त्यांनी पचवलेले आहेत. अगदी अमित शहा यांनी म्हटलं की भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत, हा आरोप त्यांनी पचवला आणि तो टोलवला देखील की तडीपार आहेत वगैरे. आता जे केंद्रीय सहकार मंत्री म्हणून अमित शहा काम करत आहेत, ज्यावेळेला त्यांनी त्या सहकार खातं केंद्रामध्ये सुरू करायचं ठरवलं त्यावेळेला त्यांनी सल्ला कोणाचा घेतला, तो तो शरद पवारांचा घेतला. मग आता राहुल गांधींना देखील असं वाटतं की आता सहकार समजून घ्यायचा आहे, साखर कारखाने समजून घ्यायचंय, तर कुणाचा सल्ला घेतला पाहिजे, तर तो शरद पवारांचा घेतला पाहिजे. असे शरद पवार म्हणजे गुगली राजकारणामध्ये गुगली कधी केव्हा टाकायची, सामाजिक जी रचना आहे आणि वर्तमान स्थितीमध्ये जी काही आव्हानं, जे काही समस्या उभ्या राहिलेल्या आहेत त्याच्यातून आपले राजकीय पोळी कशी भाजून घ्यायची हे शरद पवारांकडून इतरांनी शिकावं. परंतु ते शिकत असताना काहीतरी अर्धवट शिकल्यामुळं अनेकांचा गोंधळ होतो, जसा तो आता महायुतीच्या नेत्यांचा झालेला आहे. काय झालेलं आहे बघा की आता सरकार पायाशी लोटांगण घालतंय कुणाच्या, जरांगे पाटलांच्या. असा आरोप कोणी केला, ओबीसी नेत्यांनी केला. मग ते उपोषणाला बसले. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना कसं एंटरटेन केलं, म्हणजे अगदी न्यायमूर्ती सुद्धा त्यांच्या पायाशी जाऊन बसवले, मंत्री बसवले आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांकडे मात्र दुर्लक्ष केलं जाते असो असे आरोप त्यांच्यावर केले. आणि जसं शरद पवारांची फूस आहे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला, तशी एकनाथ शिंदे यांची देखील फूस आहे असं देखील भाजपच्या अंतर्गत गोटामध्ये बोललं जात होतं. तसे आरोप काहींनी लपत छपत अप्रत्यक्षपणे केले. आता शरद पवारांनी काय केलेलं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोन वेळेला घे भेट घेतलेली आहे आणि बंद दाराआड झालेल्या चर्चेमध्ये आरक्षणासंबंधी काय चर्चा झाली हे शरद पवारांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलेलं आहे. ज्या वेळेला मराठा आंदोलकांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न सुरू झाले. मग आता त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून कुणी केरे पाटलांनी त्या शरद पवारांना गाठलं आणि त्यांना विचारलं की तुमची भूमिका काय ते स्पष्ट करा. ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे का मराठ्यांना, तुमचं त्याच्याबद्दल काय मत आहे, असा त्यांनी थेट प्रश्न विचारल्यावर त्यांची आता मोठी राजकीय कोंडी होईल वगैरे वगैरे असं महायुतीच्या नेत्यांना वाटत होतं. परंतु तसं झालं का? तसं झालं नाही. शरद पवारांनी काय केलं की ही चालून आलेली संधी आहे असं समजून एका दगडामध्ये त्यांनी अनेक पक्षी मारले. आता कोणकोणते पक्षी मारले बघा. एकतर महायुतीच्या नेत्यांना आता त्यांच्यावर टीका करायला जागा ठेवली नाही. अगदी केरे पाटील असो, मनोज जरांगे पाटील असो, कोणी काय म्हटलेलं आहे की शरद पवारांची भूमिका काय आमच्या मागणीच्या विरुद्ध आहे. आता ते भलतीकडेच ती चर्चा नेता येते आणि ते छगन भुजबळ यांच्याशी चर्चा करा, अमक्याशी चर्चा करा, हे कोणत्या कशावरून ते सांगत आहे, त्याच्या त्यांच्याशी काय बोलायचं आहे. मग आता छगन भुजबळांनी ते तेवढ्या तेरीमेरीत उत्तर दिलेलं आहे मनोज जरांगे पाटलाला की याच्याशी काय जाऊन बोलायचंय. म्हणजे ती चर्चा आता भरकटलेली आहे. म्हणजे तो प्रस्ताव आता जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यांच्या समोर शरद पवारांनी ठेवला, आता आता तो त्याचं ते वाजलेलं आहे कांडकं. आता कुणाचं कधी कांडकं वाजवायचं, कशा पद्धतीने वाजवायचं. आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने बीडमध्ये जाऊन शरद पवारांनी सभा घेतली होती त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाबद्दलचा जो आग्रह आहे आणि तो आग्रह असल्यामुळं त्या संबंधाने ते जे काही विचार मांडत आहेत त्या त्याचा विचार करण्याची गरज आहे, असं वाक्य त्या सभेमध्ये म्हटल्यानंतर जो टाळ्यांचा कडकडाट झाला तो सगळ्यांना आठवत असेल. मग त्यांनी त्याचा फायदा करून घेतला लोकसभा निवडणुकीमध्ये. आणि मग आता डोके धरून कोण बसलंय, म्हणजे आर एस एस बसलेलं आहे, भारतीय जनता पार्टी बसलेली आहे, सत्तेतली शिवसेना बसलेली आहे, सत्तेतली राष्ट्रवादी बसलेली आहे. ते हा डोक्याला हात लावून बसले की आता हे काय आपल्या विरुद्ध हे सगळं जाणार आहे. आणि मग ते पराभव झाला, बीडमध्ये झाला, इतर ठिकाणी सगळीकडे झाला. काल साताऱ्यामध्ये जी काही गर्दी झाली होती, पुण्याला जी काही गर्दी झाली होती, ती गर्दी जमवण्यामध्ये, जमवून देण्यामध्ये, त्याला सगळी रसद पुरवण्यामध्ये शरद पवारांचा हात नाही असं कशावर? आता भलं मनोज जरांगे पाटील जे बोलत आहेत ते त्यांच्या दृष्टीने बोलत आहेत, पोट तिडकीने बोलत आहेत आणि म्हणूनच त्यांच्या मागे तो गोरगरीब समाज उभा राहिलेला आहे. आता ज्या वेळेला महायुतीकडून ते नॅरेटिव्ह पसरवण्यात आलं, काय नॅरेटिव्ह कथानक की शरद पवार कसे आहेत याच्या मागे, मग आता आम्ही एस आय टी नेमू, आता समर्थ कारखान्यावर कशी चर्चा झालेली आहे, राजेश टोपे कसे त्याच्यामध्ये होते वगैरे वगैरे, आता त्याची सगळी चौकशी करू, कोणी ट्रॅक्टर पोरलेल, कोणी जेसीबी पोरले, याची सगळी चौकशी येईल आणि मग महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या कसे प्रयत्न झाले. मग आता प्रस्थापितांच्या विरुद्ध हे जे काही केलं जात आहे त्याच्या विरुद्ध ही जी आग पेटवली गेलेली आहे त्याच्यामध्ये शरद पवार आहेत असं म्हटलं, तसा आरोप केला जातो. आता खरं तर बघा, काल मनोज जरांगे पाटील यांनी अजून एक वाक्य जे म्हटलेलं आहे ते फार महत्वाचं, की आता मुंबईला गेलं पाहिजे. म्हणजे आता भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेमधले जे आमदार आहेत ते मुंबईला कशा पद्धतीने राहतात हे त्यांच्या घरामध्ये जाऊन पाहायला पाहिजे, असं वाक्य जरांगे पाटील यांचं आहे. आणि ते खूप अर्थाने खूप त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे बीडमध्ये जी काही जाळपोळ झाली, सगळे झाला, आता त्यांच्या त्यांना दिसतंय की प्रस्थापित जे मराठे आहेत राजकारणातले आहेत, इतर क्षेत्रातले आहेत, त्यांच्या हवेला पाहून ज्यांचं पोट पाठीला चिकटलेलं आहे, ज्यांना नोकऱ्या लागत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहे, ह्या सगळे प्रश्न ज्यांना भेडसावतात त्यांचा प्रतिनिधी म्हणून जरांगे पाटील बोलत आहेत आणि म्हणून त्यांच्या मागे असलेली गर्दी काही केल्या हटत नाही. आता मग शरद पवार आहेत का मागे, आंदोलकांमध्ये फूट, मग त्यांच्या विरुद्ध कोण काय बोलतंय, आणि म्हणून जरांगे पाटील त्या गोरगरीब समाजाला असं प्रश्न विचारतात आहे की मला बघा तुम्ही माझ्या पाठीशी राहणार ना उभे, कारण की पुढं तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या लेकरा बाळांनी जर विचारलं की आमच्यासाठी काय केलं तुम्ही, तर हेच पिढ्याने पिढ्या जे मरण तुम्ही मरण यातना भोगताय त्याच जर तुम्ही त्यांना ठेवलं तर कसं काय. म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे, ते कुणबी म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते मिळालं तरच आपलं काही खरं आहे असं जरांगे पाटील यांनी पक्क त्या गोरगरीब समाजाच्या मनावर ठसवलेलं आहे, म्हणून ती गर्दी आहे. मग त्यांची त्या गर्दीची जी काही भाषा आहे ती गर्दी त्या गर्दीच्या मनातल्या ज्या यातना आहेत त्या बोलून दाखवण्यामध्ये जरांगे पाटील कुठेही कसूर ठेवत नाहीत. आता त्यांनी शरद पवार असो मला काही फरक पडत नाही, devendrafadnavis असो काही फरक पडत नाही, तुम्ही आरक्षण द्या, त्यांनी दिलं नाही म्हणताना तुम्ही इतक्या वर्ष, मग आता तुम्ही द्या, तुम्ही महायुती म्हणून सत्तेमध्ये आहात तर तुम्ही द्या, असं त्यांचा परखड असा प्रश्न आहे. आणि हा परखड प्रश्न आता महायुती काय, महाविकास आघाडी काय हे सोडवू शकत नाही, हे जरांगे पाटील यांना कळालेलं आहे, सगळ्यांना कळालेलं आहे, अभ्यासकांना कळालेलं आहे, विश्लेषकांना माहिती आहे, कायदे तज्ञांना माहिती आहे. म्हणून आता याच्यातून कायदेशीर मार्ग काढला पाहिजे, मग त्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे वगैरे अशी विशाल दृष्टिकोनातली जी काही भाषा आहे ती शरद पवारांनी केलेली आहे. आता त्यांनी जसं मी सुरुवातीला म्हटलं की किती पक्षी मारले, तर त्यांनी असं करून काय केलेलं आहे की सगळ्यांनाच अडचणीत आणलेलं आहे. म्हणजे आता जसं प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षण बचाव रॅली काढली आणि त्या यात्रे त्या रॅलीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता जात गणनेचं तुम्हाला सांगण्यात येईल, मग तुमच्या आरक्षणाला ती स्थगिती देण्यात येईल, मग हे सगळं विधानसभा निवडणुकीनंतर ठरेल आणि मग आता मग पन्नास टक्क्याच्या आतमध्ये तर ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण दिलं जाऊ शकत नाही, मग ते जर त्यांना द्यायचं आहे तर म्हणजे काय करावं लागेल, ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल. मग मर्यादा जर वाढवायची तर काय करावं लागेल की पन्नास टक्क्याची जी काही मर्यादा आहे सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली ती ओलांडावी लागेल. मग त्याच्यामध्ये पुन्हा आता ओबीसींचा ओबीसींची मागणी काय आहे की आधीच ज्या जाती आहे, ज्या जाती पोट जाती ज्या ओबीसी वर्गामध्ये आहेत त्या अनेक प्रकारच्या जातींवर अन्याय आजही झालेला आहे. मंडल कमिशनने ज्या चारशेच्या आसपास ज्या जातींना आरक्षण दिलेलं आहे त्याच्याशिवाय अनेक जाती पोट जाती राहिलेल्या आहेत, त्यांनाही आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे ओबीसींना दिलेल्या आरक्षणामध्ये असमानता आहे, विषमता आहे, ती दूर केली पाहिजे. केंद्र सरकारने जो रोहिणी आयोग नेमला होता त्या रोहिणी आयोगाने ही विषमता असमानता समोर आणलेली आहे. मग आता त्याचा विचार केला पाहिजे. मग तोचा विचार करायचा असेल तर जात गणना केली पाहिजे. मग बिहारमध्ये वगैरे सगळीकडे झालेली आहे. आणि मग ओबीसींची जी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे ती भरमसाठ आहे, चोपन्न टक्के आहे वगैरे असं ते सगळं लक्ष्मण हाके असं वगैरे ते सगळं सांगतात आहे. तर मुद्दा आपल्याला आज तो मांडायचा नाही, तो आपल्याला शरद पवारांचं राजकारण हा मांडायचा आहे. मग शरद पवारांनी काय केलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार करून त्यांनी सांगितलेलं आहे. हे बघा, त्यांनी अंगावरची कूस न बदलता ठरवून टाकलेला असणार. ते आजारी होते सिल्वर वोकवर, छगन भुजबळ त्यांची वाट बघत होते. मग ते ज्या वेळेला त्यांनी आतमध्ये बोलवलं आणि ते छगन भुजबळांनी प्रस्ताव मांडला. आता छगन भुजबळ baramati ला जाऊन आधी त्यांच्यावर टीका करून आलेले होते. मग आता काय काम काढलं असं शरद पवारांनी त्यांना विचारलं. मग शरद पवारांना त्यांनी सांगितलं की तुम्ही बुजुर्ग नेते आहात, दिग्गज नेते आहात, महाराष्ट्रामध्ये जे काही जातीय विद्वेष निर्माण होतोय, महाराष्ट्रामध्ये जी काही यादवी माजलेली आहे त्याच्यावर जर उपचार करायचा आहे, की बुजुर्ग नेते म्हणून महाराष्ट्राच्या भल्याचा विचार करायचा आहे, सामाजिक शांतता प्रस्थापित करायची, तर तुम्ही आता पुढाकार घेतला पाहिजे. मग मग त्यांनी पुढाकार आता घेतलेला आहे आणि पुढाकार घेतल्या घेतला मग त्याचे परिणाम काय झालेले ते आता ते समोर दिसतात आहे. म्हणजे आता ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीचा प्रचार केला जाईल, उमेदवार निवडले जातील, लोकांसमोर जे काही सांगितलं जाईल ते काय सांगितलं जाईल की आम्हाला सामाजिक शांतता पाहिजे, आम्हाला गरीब मराठ्यांची काळजी आहे, आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीचा गांभीर्याने विचार करत आहोत. मग जसा गांभीर्याने विचार महायुतीच्या नेत्यांनी करून पाहिला, काय केलं त्यांनी की माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समी समिती नेमली यांच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली. मग चोपन्न लाख कुणबी नोंदी त्यांना सापडल्या, त्यांनी ते प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली. मग आता तसं आता शरद पवार काय म्हणतील, म्हणजे त्यांनी केलं तर काहीच नाही, आता ते आठ लाखाच्या हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावर निर्णय घेणं अवघड आहे वगैरे वगैरे, ते आम्ही बघू, असे सगळं छगन भुजबळांसह सगळेजण सांगत आहेत. आता शरद पवार काय म्हणतील की आता आपल्याला हे जर याचा याच्यातून हा कायदेशीर म्हणजे महायुतीचे महायुतीच्या सरकारला हा प्रश्न काही नीट हाताळता आलेला नाहीये.
त्यांना हे माहिती होतं की सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकणार नाही, हे जे एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार नाही, त्याच्यामुळे ते द्यायचं कशाला याचा विचार काही सरकारने केलेला नाही. आता राजकीय दृष्ट्या ते अवघड जाईल त्या विधेयकाला मंजुरी म्हणजे पाठिंबा न देणं, म्हणून सगळ्यांनी सगळ्या पक्षांनी काय केलं, त्याला पाठिंबा दिला आणि ते आरक्षण कुणी नाकारले, आता ते मनोज जरांगे पाटील यांनी नाकारलेलं. मग आता ते चूक कुणी केली, सरकारने केली. दुसरीकडे काय, जसं कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली, चर्चाच तुम्ही सुरू केली आणि मुंबईवर येणारा जो मोर्चा आहे तो थोपवण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन गुलाल उधळला, तो आता गुलाल, त्या गुलालाचं रूपांतर आता मातीमध्ये झालेलं आहे, ते तुम्ही तुमचं भोगा. मग ही जी काही परिस्थिती आहे ही जर सोडवायची असेल तर त्याला एकच मार्ग आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गळ घातली पाहिजेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी ही ती गळ कितपत पेलू शकतात आणि त्यांची अडचण करून ठेवलेली शरद पवार, म्हणजे महायुतीची अडचण करून ठेवलेली आहे, केंद्र सरकार नरेंद्र मोदी अमित शाह यांची अडचण करून ठेवलेली आहे, सगळ्यांचीच अडचण करून ठेवलेली आहे आणि स्वतःची मात्र त्यांनी सुटका करून घेतलेली आहे. आता बघा सामाजिक रचना, मग त्याचा कसा ते गैर फायदा गैरफायदा काय म्हणायचं ते म्हणा, ते ज्या पद्धतीने घेतात म्हणून त्यांच्यावर ते आरोप होत असतात. मग आता तुम्ही मला बुजुर्ग म्हणताय ना, मी हे सगळं करतोय ना, तर त्यांनी जे काही चांगलं केलेलं आहे शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी त्याचे जर दाखले द्यायला गेले तर त्यांचे समर्थक अनेक प्रकारचे दाखले देतात. आता नामांतराची मागणी होती, विद्यापीठ marathwada नामांतर, त्यांनी ते नाम विस्तार केला, म्हणजे marathwada हे नाव ठेवलं त्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देखील ठेवलं. म्हणजे त्यांनी काय केलं, एक सुसंवाद म्हणजे दोन्ही समाजाला शांत करण्याचा त्यांनी प्रयत्न त्यावेळेला केला. आणि आता ते जे म्हणत आहेत की आता महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी परिस्थिती निर्माण होणार, मग त्याच्यावर त्यांच्या राज ठाकरेंसह सगळेजण टीका करतात आहे, हे तुम्हीच करतात आहे. आता ती ती टीका आता मनोज जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या वक्तव्यामुळे ती टीका आता ती बोथट झालेली, तशी टीका शरद पवारांवर केली जा जाऊ शकत नाही. मग त्यांचं इतर जे आरक्षणाच्या संदर्भात जे धोरण आहेत, जसं महिलांना पंचायत समिती राज्य संस्थामध्ये आरक्षण देणं असो, संरक्षण दलामध्ये महिलांना राखीव जागा ठेवणं असो, ज्यावेळेला ते केंद्रीय संरक्षण मंत्री होते त्यावेळेला, किंवा सामाजिक सुसंवाद राखावा, मग पुरोगामी लोक असतील, समाजवादी लोक असतील, यांच्याशी नेहमी ते बैठका करतात. इतकंच नाही तर लोकसभा असेल किंवा आता विधानसभेच्या काळामध्ये त्यांना ते सोबत घेऊन पुरोगामित्वाची जी काही भाषा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे, आमचा हिंदुत्ववादी जात्यंध याला विरोध आहे, म्हणून मी त्या india मध्ये गेलो नाही तर india मध्येच राह राहिलो आणि माझ्या पक्षाचं कितीही नुकसान झालं तरी विचारांशी मी तडजोड करणार नाही, धर्मनिरपेक्षता ही मी बाळगतो, म्हणून ते त्यांच्या विचारांशी ठाम राहिले आणि त्यांना जो काही राजकीय फायदा व्हायचा त्यामुळे तो झालेला आहे. मुस्लिमांची मतं मिळाली, सगळ्यांची मतं मिळालेली.
आता विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना तसंच त्यांनी जी काही व्यापक विशाल भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी ती वस्तुस्थिती मांडलेली आहे, जर तसं केलं तरच हा प्रश्न सुटणार आहे. अर्थात याला किती काळ लागेल हे मात्र परमेश्वरच जाण. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.